शेतकऱ्याचा आता यावर्षी आता शे- सोयाबीन काढली, पैसे द्यायचे राहिले औषधीवाल्याचे.
पैसे द्यायचे का? हं, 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 हं.
त्याचा आता पहा ना खर्च किती आला, नागर नागरण पणजी रोट हो टोटल पहा ना तुम्ही.
ते पूर्ण टोटल सांगा, काढायचं का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. सांगा सांगा, काय केलं पहिले?
हा, ना- नागडीचे पंधराशे रुपये एका एका एकराचा खर्च काढू आपण पहिले.
नागटी एका एकरा भरायचे का? बरं बरं, हे नागटीचे झाले तुमचे पंधराशे रुपये. हा, डबल काय केलं?
हा, आणि त्यात पणजी.
पणजी का? पणजी एकर सहाशे रुपये.
अं, हो, सहाशे रुपये.
बरं, आता नंतर काय?
रोटावेटर रोटावेटर हजार रुपये.
रोटर. बरं, रोटर हे का नऊशे रुपये टाकले रोटरचे एका एका एकराचे.
एक हा बरं, नऊशे.
बरं, एका एकराचे. हा, पेरणी पेरणीचे सातशे.
पेरणीचे सातशे. त्यात खत अं, एकरी एक बॅग.
बर, एक बॅग खत किती?
हो, आ- बी त्या.
चौदाशे रुपये.
हो,
हा, हे झाले खताचे चौदाशे रुपये.
चौदाशे आणि बी अं, एक बॅग दोन बावीसशे तेवीसशे रुपयाची.
बी बरं, दोन हजार रुपये टाकू आपण समजा.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे झाले दोन हजार रुपये. बाकीचे दोनशे ऐंशी रुपये डबल पाहू.
हा.
हा, बरं, हे झालं खत, बी, पेरणी, रोटर, पणजी.
हो.
हा, नंतर काय फवारलं?
हो, आणि तणनाशक आणि तीन अं, तीन फवारण्या.
तणनाशक फवारण्या. तणनाशक एकर वर हजार, दोन आणि एक तीन हजार रुपये.
तर असे एकूण पा पाच हजार रुपये खर्च आला तो.
तरी आपण तीनच हजार रुपये धरू. तीन फव तीन फवारण्याचे दोन हजार रुपये धरू, तणनाशकाचे एक हजार रुपये धरू समजा.
नाही, हो, आणि एक तणनाशक.
हे झाले तीन.
हो हो.
बरं, आता डबल पुढं पुढं काय केलं?
आणि परत अं, निंदन एक डव डवरणं.
हा, निंदन किती? निंदन डवरणं. हा, अं, एका एकराचे धरा लागलो सध्याचे.
हा, आणि एका एकराचाच खर्च करू.
बरं, हा, दोन हजार ते डवराचे आठशे रुपये धरतो सध्याचे.
हो. हो हो, चालेल चालेल.
बरं, चला ठीक आहे.
हजार रुपये घेतात पण आठशे रुपये धरा.
बर, थोडस दोन चारशे कमी डबल.
बर बर, काय हरकत नाही.
हा, आता शेवट काय मग डबल काय लागला खर्च?
आणि त्याच्यानंतर मग सोंगणे, ताडपत्री त्याले अं, चवाळ हजार रुपयाचं.
सोंगणे. बर, चवाळ. बर बर बर. हा,
नंतर काढणे
ते साडे सोंगायचं काय एकर आहे?
अं, साडेतीन हजार रुपये एकराप्रमाणे आहे.
साडेतीन हजार रुपये एकर समजा.
हो हो.
हा, आणि काढायचे काय पोते आहे?
अं, काढणे दोनशे रुपये.
दोनशे. बरं, हे झालं तुमचं दोनशे रुपये काढायचे पोते.
ते आणणे आणायचे पाच सहाशे रुपये घेतात.
आणायचे काय घेता ट्रिप? पाच सहा पाचशे रुपये धरा.
बर, पाचशे रुपये.
हमाली सोडून द्या.
हो हो.
दाबण, सुतळी, पोते काही बाकीचं काही धरत नाही याच्यात तुमचं.
काहीच नाही, काहीच नाही. हो.
डबल काय? स्प्रिंकलर, लाईट बिल, मजुरी तुमची चार महिन्याची.
नाही, आता ते ते आता ते तर समजा जाऊ द्या.
बर, काही ते राखण, वानेर आणणं, माकड आणणं, रोही बी, लाईट बिल, ते बाकीचं काय धरत नाही.
आणि प- ते रोजची रोजची मजुरी, रोजचा तर खर्च धरूच नका तुम्ही शेतीमध्ये.
बरं, हे झालं आता तुमच्या एकराचं टोटल.
हो.
तर हे व्हायला लागलं पहा समजा अठरा हजार तीनशे रुपये. हे याच्यात दोन चारशे दोन चारशे रुपये दोन दोनशे रुपये कमी धरले बरं का.
हो, एकूण. हो हो.
तुमचं जे काय तुम्ही नंतर पाहून घेताल मग.
हो.
तर मी कमीत कमी हलक्यात हलक्यात धरलंय.
नाही, पण वीस एक हजार रुपये खर्च एकरी येऊ शकते त्यात.
हो ना, हा, समजा आता हे अठरा हजार तीनशे आणि हे सतराशे असे समजा दो वीस हजार रुपये आता हे झाले एका तुमच्या एकराचे.
हा. हो हो. एका एकरी एकरी खर्च वीस हजार रुपये.
हा, किती? तीन एकर आहे का?
तीन एकर.
बरं, हे झाले तुमचे आता तीन एकराचा एका पिकाचा खरीपाचा साठ हजार रुपयाचा तुमचा खर्च, औषधी पाणी खर्च आला याच्यात, तुमची मजुरी काही धरली नाही, स्प्रिंकलर, तोट्या बिट्या, लाईट बिल वगैरे काही किती झाला?
साठ हजार खर्च यायला. हो. एकरी तीन पोते झाले. एकरी तीन पोते.
तीन एकर आहे का तुमचं? तीन पोते, तीन पोते म्हणजे किती व्हायला लागले?
हो हो.
अं, तीन तरी नऊ पोते.
हो.
काय भाव चालू आहे? पस्तीसशे आहे का किती आहे?
चार पस्तीसशे अडतीसशे चार हजार, जास्तीत जास्त चार हजारात पकडा आपण.
तुम्ही त्या त्या काय भाव विकलं मग त्या दिवशी? हे तर आता कोणते काय माहिती समजा.
हे तेच येत.
बरं, दिले का? ठरवून दिले का?
नाही ठरवून आता मार्केटच्या हिशोबानंच धरून तुम्ही चार पस्तीसशे पस्तीसशे अडतीसशे रुपये भाव.
काय सध्या भाव? पस्तीसशे समजा साडेतीन हजार धरा. नऊ पोती आहेत ना?
हो.
नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि ते साडेचार, साडे एकतीस हजार रुपये, एकतीस हजार पाचशे रुपये समजा आता हे व्हायला लागले का हो?
हो. हम्म. हो.
तुमचा खर्च आहे तीन एकराचा वीस हजार रुपये प्रमाणे साठ हजार रुपये आणि एकतीस हजार पाचशे रुपये तुमचे येणार आहेत.
साठ हजार रुपये. हजार रुपये. पण आणि आता औषधीवाल्याचे कसं घ्यायचे?
पण ते याचे धरले नाही पुन्हा, ते तुम्ही माल नेसाल ना दहा पोते, नऊ पोते, ते गाडीवाला बरं ते सोडून द्या, जाऊ द्या, हमाली सोडून द्या, ते सोडून द्या.
हो, ते नेण्याचा द्या सोडून द्या, त्याच्यात ते सर्व सोडून द्या. हो.
पण मग आता साठ हजार रुपये खर्च आला, एकतीस हजार पाचशे रुपये तुमचं उत्पन्न झालं, तरी तीन पोते झाले म्हणतात त्याला जे बरं आहे कमीत कमी एक दोन होण्यापेक्षा.
हम्म.
पण मग आता साठ हजारातले साडे एकतीस गेले म्हणजे किती राहा लागले? साडे अठ्ठावीस, साडे एकोणतीस हजार रुपये, साडे अठ्ठावीस हजार रुपये.
हो हो.
तुम्ही तर साडे अठ्ठावीस हजार रुपये आताच मायनस झाले, साडे अठ्ठावीस हजार रुपये कुठून द्याल आता?
आता इथून आता शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय काय पर्याय आहेत का आता? स- सरकारनं कर्जमाफी द्या पाहिजे याच्यात आता.
साडे अठ्ठावीस हजार हे मायनस, आता पुढचं कसं पेरचाल आता? ते आले का ते दहा हजार रुपये येणार त्याचे आले का?
नाही नाही आले नाही कशाचीच रक नाही नाही कोणतीच कोणतीच नाही आली.
ते खता बियाचे रब्बीच्या हरभऱ्यासाठी ते बी नाही आले.
नाही, रब्बीचा आता इथून पुढे धकवायचं कसं, घर खर्च चालवायचा कसा, मोडतोडीसाठी खर्च आता रब्बीसाठी.
आता डबल मोडतोड होईल ना आता, डबल मशागत मस्त आहे.
हा.
आता हे कसं आहे म्हणजे अर्ध्याला अर्ध झालं ना ते डायरेक्ट
अहो, अर्ध्यापेक्षा बी कमी व्हायला लागलं ना ते.
खर्च झाला साठचा, नफा आणि तोटा वेगळा विषय.
आणि इथून पुढे आता धकवायचं कसं नेमकंच, इतकी अडचणी आहे सध्या.
आता दवाखाने येतं, हे येतं, ते येतं.
दवाखान्या ते म्हणल्यावर ते आता काय समजत ना झालं मला.
अहो, लेकराचे शिक्षण आले त्याच्यात, घर खर्च आला, इथून पुढे धकवायचं कसं?
हा बरोबर. अरे काय कसं आहे आता हे? शंभर टक्के आता ते क- कर्ज फर्ज काढा ना, तुला दुसरं काय इलाज आहे मग आता?
तरी सरकारनं जर याच्यात आता काही मदत अं, जर कर्जमाफी, हा कर्ज
काही लोन काढणं पडेल मग आपल्याला, काय इलाज आहे? नवं लोन भेटते का नाही भेटते आता काय माहिती. मदती भेटल्या की कशा आल्या का नाही मदती?
मदती नाही आली आम्हाला.
पीक विमा वगैरे काही अजून नाही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एखादी स्टेटस पाहायचे असते, मोबाईलवर चेक करायचं असतं, आले नाही रकमा दाखवा लागले, कॅल्क्युलेशन अवेटेड आहे का काय पाहायचं असतं ना.
काही या वर्षी दोन हजार पंचवीस तर काहीच नाही आलं.
काय काय जण सुरू झाले. नाही नाही, दोन हजार पंचवीस ला कदाचित वेळ असं देणार आहे ते, पण आता किती वेळ लागते त्याच्यावर डिपेंड आहे.
मागचे, हा, मागचं तर नाही सांगतायत, पण या वर्षी तर काहीच नाही.
हरभऱ्याचे बी देणार तर खत पेरायले आता, पण ते देतात की त्याच्यावर डिपेंड आहे. ह्यो कोणता ऑक्टोबर आहे का?
कधी काय आता? हो, ऑक्टोबर.
ऑक्टोबर पंचवीस सव्वीस झाले असेल ना तर पेरायचं म्हणलं आत्ताच्या आता जर भेटले तर हातभार होईल.
हो हो, सव्वीस आहे.
परत हिच्या देसाल कसं आहे बाबा, हिशोबन तुम्ही आहे, हे असा हिशोब झाला तुमचा साठ हजार रुपये.
हो, काय आता तुम्हीच पहा, तुम्हीच पहा आता हिशोब काय आहे तर.
अरे तुम्ही तुम्ही मला हिशोब करा सांगितलं, तुम्हाला हिशोब करून दिला.
हा. नाही, आता तुम्ही पहा याच्यात हिशोबामध्ये कसं आहे तर हे आमचं ऍक्च्युली जे आहे आहे, हे खर्च आमचा.
आता बा साठ हजार तुम्हाला खर्च हो, तर साठ हजार रुपये तुम्हाला त्या खर्च लागवड झाली तुमची, त्या तीस एक हजार रुपये तुम्हाला येणार का?
हो हो हो.
तीस हजार रुपये तुम्ही दिले तर तुम्हाला तीस हजार रुपये डबल कुठून तरी आणून हे देणं येतं आणि पुढच्या पिकासाठी काहीतरी करावं लागेल तुम्हाला, ते मोडतोडीसाठी, खताबियासाठी, हरभऱ्यासाठी.
हे जे हा पुढचे हा हा.
जगण्याचे वांदे येतो.
त्या वांदे तर आता आहेत असं आहे ते आता ते पहा बुवा आता तुम्ही हे जरा तुम्ही सांगितलं हिशोब करून द्या, तुम्हाला हिशोब करून द्याला.
हो, हिशोब आहेच ना ते.
आता तुम्हाला तीस हजार रुपये सध्या घाटा आहे, तीस हजार रुपये मायनस आहे. तुम्ही तीस हजार रुपये कुठून आणून ते भरपाई द्यायची ते पहा आता, आणि तिथून पुढचं काय करायचं आता ते पहा समजा. बरं येऊ का मी आता?
हो, काय अडचण नाही.
तुम्ही पहा ते काय.
हो.